आनंदाचा दिवस आहे. कुणकेश्वराची यात्राही मिळाली, भराडी देवीचं दर्शन झालं. आई भराडी मातेचा, भराडी मातेचा. आणि बावीस तारखेला यायला मिळालं नाही, पण निलेशजींनी म्हणाले की महाशिवरात्रीला कुणकेश्वरला यायचं आहे. रवी पाठकांनी सगळ्यांनी सांगितलं आणि किरण सामंत, कुणकेश्वराचं दर्शनही झालं. बरेच वर्षापासून ती इच्छा मनामध्ये होती आणि आई भराडी देवीचंही दर्शन झालं. आणि म्हणून मी आज सगळ्यांना शुभेच्छा देत असताना आपल्या शिवसेनेमध्ये संजय पडते, जिल्हा प्रमुख उबाठा यांचं यांचा प्रवेश झाला आहे, अधिकृत प्रवेश झाला आहे, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेचं संघटना वाढीचं ते काम करतायत आणि ते एवढा वेळ का राहिले तिकडे माहीत नाही, कारण अडीच वर्षात पायाला भिंगरी लावून या एकनाथ शिंदेने महाराष्ट्र पादाक्रांत केला आणि या महाराष्ट्रामध्ये गावागावात, तालुक्या तालुक्यात हा तुमचा eknath shinde पोहोचला. अडीच वर्षात पायाला भिंगरी लावून आपण काम केलं, रखडलेले प्रकल्प पुढे नेले, महाविकास आघाडीने त्याच्यामध्ये स्टे घातला, स्पीड ब्रेकर टाकले, अडथळे टाकले, ते आपण दूर केले, प्रकल्पांना चालना दिली आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना सुरू केल्या. मग लाडकी बहीण, माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत, लाडके भाऊ इकडे आहेत, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. खरं म्हणजे लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडके ज्येष्ठ, सगळ्या योजना आपण चालू केल्या. लेक लाडकी लखपती योजना सुरू केली, मुलींचं उच्च शिक्षण आपण सुरू केलं. काय आपण ठेवलं बाकी? काही ठेवलं नाही. सगळ्या इकोसिस्टीम आपण तयार केली. आणि म्हणून अडीच वर्षाच्या कामाची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभेच्या निवडणुकीत दिली आणि दोनशे बत्तीस आमदार या ठिकाणी निवडून दिले. हा ऐतिहासिक विजय आतापर्यंत इतिहासामध्ये कधीच घडलं नाही, ते यावेळेस घडलं. आणि या कुडाळ मालवणला देखील हक्काचा बाळासाहेबांच्या विचाराचा आमदार मिळाला निलेश राणे यांच्या रूपाने. आज निलेश राणेंचं मी मनापासून अभिनंदन करतो. मला विश्वास होता की निलेश राणे उमेदवार म्हणजे विजयाची गॅरंटी, विजयाची खात्री. आणि तुम्ही सर्व पदाधिकारी, संजय आहेत, आपले आंग्रे आहेत, सगळेजण तिकडे, किरण, रवी फाटक, सगळे लोक या ठिकाणी काम करत दत्ता आहे आणि दत्ता तर आणि सगळ्यांनी काम केलं, माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं. आणि आज या ठिकाणी शिवसेना वाढ वाढवण्याचं काम दोन महिन्यात झाले आपलं सरकार येऊन, आणि या कमी वेळामध्ये या कोकणामध्ये कोकणी माणूस जो आहे हा कोकणातला मालवणातला हा बाळासाहेबांवर प्रेम करणारा हा माणूस आहे. या ठिकाणी धनुष्यबाणावर प्रेम करणारा हा कोकणी माणूस आहे. आणि बाळासाहेबांनी देखील कोकणावर भरभरून प्रेम केलं, भरभरून प्रेम केलं. म्हणून आता आमची जबाबदारी आहे. इकडं कुणकेश्वरला राणेसाहेब भेटले, मंत्री नितेश राणे भेटले. राणे साहेबांनी देखील मुख्यमंत्री पदामध्ये या मुख्यमंत्रीच्या कार्यकाळामध्ये देखील त्यांनी या कोकणाच्या विकासाला प्राधान्य दिलं. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना देखील या ठिकाणी खूप जे काही कोकणासाठी आपल्याला जे करता येईल ते आपण सुरू केलं. या ठिकाणी आंबा आहे, काजू आहे, ते मंडळ आहे, काय काय आपण केलं. मला वाटतं मला लक्षातही नाही, मला नितेशनी सांगितलं तिकडे भाषणामध्ये, बोले तुम्ही इथे एकशे ऐंशी कोटीचा ब्रिज मंजूर केलाय, मी मला माहीतच नव्हतं. या ठिकाणी देखील आता राजापूरमध्ये किरण सामंत आहेत, इथं निलेश राणे आहेत, तिथे नितेश राणे आहेत, सिंधुदुर्गामध्ये आपले केसरकर आहेत. मला वाटतं कोकण पूर्ण महायुतीचा भगवा भगवा कोकण झालेला आहे. आणि म्हणून आता आपण यापुढे पर्यटनाला चालना देतोय. नितेश राणेंकडे मत्स्य मत्स्योद्योग आणि बंदरं आहेत, बंदर विकास ते खाता इकडे महत्वाचं आहे ते. त्याचबरोबर उदय सामंतकडे उद्योग आहे. आणि म्हणून आता आम्ही हे कोस्टल हायवे करतोय, यामुळे सगळे बीच आपले जे आहेत ते त्याच्याने जोडले जातील, पर्यटनाला चालना मिळेल. पर्यटनाला खूप संधी आहे इकडे, खूप वाव आहे. हा निसर्गरम्य परिसर आहे, हिरवागार परिसर आहे, सातशे वीस किलोमीटरचा समुद्र आहे आणि याचा फायदा पर्यटन वाढीला आपण करणार आहोत. त्याचबरोबर कोस्टल हायवेचं काम सुरू आहे. दुसरं आपण मगाशी मी सांगितलं तिथं मुंबई पुणे सारखं सुपर एक्सप्रेस, जसं बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग नागपूर मुंबई केला, तसाच Mumbai Sindhudurg super express highway आपण करणार आहोत. या ठिकाणी छोटी छोटी धरणं असतील, तिथं जिथं जिथं पाण्याचा स्कोप आहे तिथे तिथे रिसोर्सेस आहेत, तिथं आपण पाण्याचं देखील काम करू. कोकणामध्ये या ठिकाणी पावसाचं पाणी, पाऊस भरपूर पडतो पण ते सगळं समुद्राला वाहून जातं आणि म्हणून त्याच्यावर देखील आपलं सरकार काम करतंय. जमिनी सिंचनाखाली आल्या पाहिजे, शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे, यावर देखील आपण काम करतोय. आणि म्हणून कल्याणकारी योजना आणि विकास याची सांगड घालण्याचं काम महायुती सरकार करतंय. आणि म्हणून तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहात, तुमचं मी संजयजी तुमचं मनापासून स्वागत करतो. काही सरपंच आले, काही आता मला वाटतं नगराध्यक्ष पण आपली नगराध्यक्ष शिवसेनेची झाली, त्यांचंही मनापासून मी आनंद अभिनंदन करतो. आणि म्हणून इकडे आता सगळे लोक कामाला लागलेले आहेत. आपले आमदार, पदाधिकारी, सगळे सगळे लोक या ठिकाणी शिवसेना या भागामध्ये शिवसैनिक आणि शिवसेना हे या बाळासाहेबांवर प्रेम करणारे, हे सगळं आपल्याला मला सांगण्याची आवश्यकता नाही. हा भगवा जो आहे हा कोकण पूर्ण भगवामय होईल अशा प्रकारचं वातावरण इथं आहे. आणि म्हणून महायुतीला दिलेला प्रचंड विजय या महायुतीच्या माध्यमातून पुढे विकासाला आम्ही चालना देणार आहोत. मगाशी आमदारांनी सांगितलं इथलं पाण्याचा विषय, तो देखील आठवण करा तुम्ही, आपण या बजेटमध्ये घेऊ. ज्या याचा टॉवरचा विषय आहे तो देखील आपण करू. आणि या ठिकाणी लाखो भक्त येतात यात्रेनिमित्त, त्यांच्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आपल्या भराडी देवीच्या संस्थान जे आहे ते जे पदाधिकारी आहे ते जे जे सांगतील ते ते काम आपण करू. कारण शेवटी हजारो लाखो लोक इथे येतात. प्रयागराजला मी गेलो होतो, कोट्यावधी लोक आले, परंतु त्या ठिकाणी सगळं चांगलं नियोजन होतं. आणि म्हणून पाहिलं त्या ठिकाणी उत्तर प्रदेश सरकार आणि मुख्यमंत्री योगीनाथ योगीजी आहेत आणि यांनी तशा प्रकारचं नियोजन केलं. आपल्या इकडे पण कुंभ दोन हजार सत्तावीसला होतोय, त्याची देखील तयारी आपण सुरू केलेली आहे. आणि म्हणून इकडे खूप मोठा जे काही पोटेन्शियल आहे, स्कोप आहे, यामध्ये आपल्या इथला तरुण नोकरीसाठी आपल्या गावाच्या बाहेर जाता कामा नये. कोकणामध्ये त्याला रोजगार मिळाला पाहिजे, कोकणामध्ये त्याला व्यवसाय मिळाला पाहिजे, यासाठी आपण सगळे प्रयत्न करूया असं मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो. संजय पडते आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो. आता हा पक्ष जो आहे हा पक्ष कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही आहे, हे सर्व कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. त्यामुळे इथं जे जे लोक काम करतील ते पुढे जातील. इथं काही वशिला नाही, काही नाही. हा eknath shinde मुख्यमंत्री होता तेव्हाही कार्यकर्ता म्हणूनच काम करत होता, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करतोय. आणि म्हणून शिवसेना शिवसैनिकाला जपलं पाहिजे, कार्यकर्त्याला जपलं पाहिजे, त्याला बळ दिलं पाहिजे, त्याला ताकद दिली पाहिजे, त्याच्या अडचणीत संकटात आपण उभं राहून राहिलं पाहिजे, धावून गेलं पाहिजे. अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. संजय पडते आणि त्यांच्या टीमच्या मागे हा eknath shinde खंबीरपणे उभा आहे, ही ग्वाही आपल्याला देतो. एवढेच या प्रसंगी सांगून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.